नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार गोपीचंद पडळकर यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागावी यासाठी आदमापुरात संत बाळूमामाला साकडे आणि अभिषेक. कोल्हापूर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी केला बाळूमामा, विठ्ठल बिरदेव, मंगराया, मायाक्का आणि बिरोबाचा धावा. सामाजिक कार्यकर्ते अण्णा सिद्ध यांच्यासह कार्यकर्त्यांनी आज आदमापूर येथे आमदार गोपीचंद पडळकर यांची कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागावी यासाठी संत सद्गुरू बाळूमामा यांच्या मूर्तीस अभिषेक करून साकडे घातले. या सर्वांनी भल्या पहाटे बाळूमामांना हा अभिषेक घातला. तसेच थंड पाण्याने आंघोळ करून संत बाळूमामा मंदिराभोवती दंडवत घालत गोपीचंद पडळकर यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळावं अशी इच्छा व्यक्त करत प्रार्थनाही केली. यावेळी अण्णा सिद्ध यांच्यासह संदीप वाळकुंजे, डॉक्टर विजय गोरड, संजय काळे, संपत रुपणे, रोहित नांगरे, संदीप धनगर, बाळू बेळगे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी ही आराधना केली. यस न्यूज महाराष्ट्रासाठी अजय हराळे, न्यूज प्रतिनिधी.
मामा, तू जसं गोरगरिबांच्या हाकेला धावून जातोस तसंच माझ्याही हाकेला धावून ये. 18 पगड जातीचं नेतृत्व करणारा आमचा नेता गोपीचंद पडळकर साहेब यांना जशी आमदारकी 40,000च्या मताधिक्यानं दिली तशीच त्यांना कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागू दे व 18 पगड जातीचा उद्धार त्यांच्या हाती होऊ दे. जसं तुम्ही केला तसंच त्यांच्या हाती ते कार्य पुढं चालू दे. आणि मामा, आज मी तुम्हाला अभिषेक केला आहे आणि मी आत्ता तुम्हाला दंडवत घालत आहे आज पहाटे. तरी आज मंत्रिमंडळाचा विस्तार आहे, त्यामध्ये आमचे 18 पगड जातीचे नेते गोपीचंद पडळकर साहेब यांना कॅबिनेट मंत्रिपदी वर्णी लागू दे हेच तुम्हाला मी साकडं घालतो. जसं इतरांना नवसाला पावता तसेच माझ्याही नवसाला पावा, हीच माझी तुम्हाचरणी प्रार्थना आहे.
बाळूमामाच्या नावानं बाळूमामाच्या नावानं बिरदेवाच्या नावानं बाळूमामाच्या नावानं बाळूमामाच्या नावानं बिरदेवाच्या नावानं
मंगराय
मायाका देवीच्या नावानं.